नांदेड येथील अम्माचारी टेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष सय्यद मुजाहिद अली सादेक अली हे गेल्या वीस वर्षापासून आपल्या ट्रस्टतर्फे लोकांची मदत करत असतात. नांदेड येथे अतिवृष्टी झाल्यामुळे बराच भाग पाण्याखाली होता. नांदेड येथील लोकांचे पाण्यामुळे बरेच नुकसान झाले. या पूरग्रस्त भागात लोकांना राहण्यासाठीही जागा नव्हती, खाण्यासाठी अन्न नाही. सर्वत्र पावसाने वेढा घातल्यामुळे लोक खूपच वाईट परिस्थितीमध्ये होते. दूल्हेशाह रहमाननगर,पंचशील नगर येथील अम्माचारी टेबल ट्रस्ट अध्यक्ष आणि त्यांची पूर्ण टीम लोकांच्या मदतीसाठी धावली. लोकांच्या सामानाची, लहान लेकरांची, वयोवृद्ध लोकांची बरीच मदत त्यांनी केली. पुराच्या पाण्याची पातळी जशी जशी कमी झाली तशी तशी लोकांची गर्दी संस्थापक आणि अम्माचारी टेबल ट्रस्टकडे लोकांची गर्दी वाढत होती. संकटकाळी धावणारे, लोकांना मदत आणि सहकार्य करणारे, कुठलाही भेदाभेद न करणारे असे ट्रस्ट म्हणून संबोधले त्या ते होते अम्माचारी टेबल ट्रस्ट. ज्या लोकांच्या भावना पूरग्रस्तामध्ये हरवल्या होत्या त्या लोकांना एक उम्मीद म्हणून अम्मा चॅरिटेबल ट्रस्ट हे होते. त्यांच्या कार्याबद्दल लोकांनी त्यांना भरघोस आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यांचे आभारही मानले. तसेच मुजाहिद अली यांनी आणि त्यांच्या टीमने दूल्हेशाह रहमाननगर आणि पंचशील नगर आपल्या दारी पंचनामा करण्याकरता आलेल्या अधिकाऱ्यांनाही त्यांनी सहकार्य केले. अधिकाऱ्यांनी लोकांचे प्रश्न जाणून घेतले आणि अम्माचारी टेबल ट्रस्ट संस्थापक आणि त्यांच्या टीमने त्यांचे आभार मानले. मी एक सर्वसाधारण काँग्रेस पार्टीचा समर्थक आहे, पण माझ्या पाठीशी माननीय आमदार मोहनरावजी हंबर्डे साहेब यांचा खूप मोठा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. या प्रभागाचे नगरसेवक माननीय अत्थरभाई यांनीही मोठ्या प्रमाणात सहकार्य केल्याबद्दल त्यांचेही त्यांनी आभार व्यक्त केले.
घरी चक्रा मारू लागले तीन तीनदा.
सगळ्यांचा पसारा वगैरे काढू लागला.
हा सगळ्याचा पसारा काढायला लावला, तिकडं रूम केली.
कोणाला पाण्यात बुडू लागलं त्याला वाचवलं, सगळं काही सगळं चांगलं काम केलं त्यानं.
एकदम चांगलं काम केलं बाबांनी.
त्यांच्या पुढं पण आम्ही राहू त्यांच्या सहकार्यासाठी.
मग पाण्यातून निघले आम्ही.
आपल्या
कोणी मान
त्याला खिचडी सुद्धा वाटप केली होती, खिचडी सुद्धा दिली आम्ही.
खिचडीच्या पुढेच्या पुढे येऊ लागले. हो.
आमच्या बाबानं लाडक्या बहिणीचा फॉर्म सुद्धा न एक रुपया घेता आमचे काम केले. आमच्या लेकरांना सुद्धा हक्क दिला त्यांचा, दिला का नाही? तर आमच्या बाबाच्या हर कामासाठी आम्ही पुढे येणार, आमच्या बाबाच्या कामासाठी हार पुढे येणार आणि बाबासोबत जे जे कोणी येईल त्याला आम्ही आडवं करणार, हे आमचं वचन आहे.
आता त्याच्यानंतर जे बी सहकारी तुम्हाला लागल मी करायला तयार आहो. तुम्ही जे काम आणले माझ्यापाशी ते काम तुमचे झाले का नाही झाले? हा? काय त्रास आहे का माझ्याकडून तुम्हाला?
नाही बा, तुम्हाला कसं म्हणा त्रास करायला म्हणा आम्हाला म्हणाव कसं तुम्ही घरी येऊन आमची व्यवस्था करायली आणि तुम्हाला उलट बोलाव कसं आम्ही? सांगा बापा तुम्ही, मी तर तुमच्या आयाच्या आई सारखी.
एवढ्या म्हाताऱ्याची मदत केली.
कसं म्हणायचं मला आम्हाला तुम्हाला
यापुढे यापुढे असं सहकार्य
आणला त्यानं कुणावर ना कुठलं काही केलं, त्यानं स्वतःहून केलं, स्वतः स्वतःच्या खिशातून खर्च करून सगळ्यांचा जीव पण वाचवला आणि स्वतःला मदत पण केली. आता जे काय करणार आहे तेच करणार, बाबाच करणार.
यापुढे तुमचं सहकार्य मुजाहिद सरांना असंच राहील का?
आम्ही शेवटपर्यंत बाबाला सहकार्य करू, आम्ही शेवटपर्यंत सहकार्य करू. आम्हाला कोणता नगरसेवक माहित नाही की आम्हाला कोणता कार्यकर्ता माहित नाही. जे काय आहे ते हे लेकरू आहे आमच्यासाठी.
आम्ही येलाच आम्ही
आणि हा गाजणार तर आम्ही फक्त हे लेकरू फक्त बाबा म्हणणार.
आम्ही बाबावर स्वतः अशा घरच्यावनी हाक गाजवणार, त्याला असा स्वाभिमानानं म्हणणार की यानं आमचं काम कोणता नगरसेवकानं केलं नाही ना कोण्या कर्मचाऱ्यानं आमचं काम केलं नाही, बाबानं आज
बघायला सुद्धा रिकामे नव्हते कोणी, तर त्यानं आमची साथ दिली.
हमारा काम अच्छा हुआ, सब आसानी से. पानी वो बहुत आ गया था हमारे घरों में, उन्होंने बचाए हमारे को, सब उन्होंने करे हमारा पूरे फार्म वार्म सब घर को आके लिए उन्होंने सब काम करे हमारा अच्छा हुआ.
हमारी तरफ से मदद हुई, हमारी टीम के तरफ से.
बहुत ही मदद हमारी.
चलो, आपकी सबकी मदद हुई.
माझं नाव कोशेती सायना चौधरी आहे, दूल्हेशाह रहमानमध्ये राहतो. जेव्हा पूर आलं त्यावेळेस कोणत्याही नगरसेवकांनी इथं मदत नाही केली, पण एका सामाजिक ट्रस्टनं, ज्याचं नाव अम्मा ट्रस्ट आहे, त्या लोकांनी इथं सर्वांना मदत केली. आणि आज त्या लोकांकर त्या लोकांनी सर्वांच्या ज्याच्या ज्याच्या घरात पाणी शिरलं त्या सर्व लोकांचे फॉर्म वगैरे भरून घेऊन शासनाला सबमिट करण्याचं काम ते करत आहेत ट्रस्ट. त्या ट्रस्टचे आम्ही सगळे आभारी आहोत. धन्यवाद.
मैं मुजाहिद अली सादिक अली, राहणार दूल्हेशाह रहमाननगर. मला काँग्रेस पार्टी हंबर्डे साहेब, आमदार साहेब त्यांचे पार्टीमध्ये राहून मी सर्व कामं केलो आणि आमचे नगरसेवक अथरभाई यांचे बोलण्यावर मी हे सर्व कामाला अंजाम दिलो. आता जे बी सहकारी जनताची इथं राहील ह्यांचे बोलण्यावर मी सर्व करणार आहो आणि आता कोणालाही काँग्रेस पार्टीकडून माझा त्रास होणार नाही. मी काँग्रेस पार्टीकडून वादा करतो, मुजाहिद अली सादिक अली सर्व लोकांची मदत अथरभाई आमचे नगरसेवक दूल्हेशाह रहमान नगरचे यांच्या सर्व बोलण्यावर काम मी करायला तयार आहो. आता नंतर कोणत्याही प्रकाराची लोकांना त्रास होणार नाही आमच्याकडून.
कडून आता काँग्रेस पार्टी आमची आमदार साहेब हंबर्डे साहेबकडून आता कोणत्याही प्रकाराची योजनाचा अ, लाभ आला तर आम्ही सहकार्य करायला तयार आहो. भारतीयाला कोणताही त्रास होऊ देणार नाही. आमचे नगरसेवक अथरभाई या यांना आम्हाला लय सहाय्य केले आणि आम्ही लोकांना सहाय्य केले आणि करणार आहो.
कॉलनी. या पूर या भयानक अशा पूर परिस्थितीमध्ये, ही अशी भीषण परिस्थिती असताना आम्हाला कुठल्याही संस्थेची किंवा कुठली मदत झाली नाही, पण आमचे हे मुजाहिद भाई यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. आणि आता जे पूर परिस्थितीचा सर्वे करणारे कर्मचारी येणार आहेत, ते कोणी त्यांना तिकडे घेऊन जाते, कोणी तिकडे घेऊन जाते, म्हणजे असे अ, ते नियमानं होत नाही असं. तेव्हा हे मुजाहिद भाई हे सर्वांना म्हणजे अ, स- सहकार्य करतात आणि ते सर्वांना म्हणजे मदत मिळवून देतील याची आम्हाला शाश्वती आहे.
तुम्हाला कुठे धावपळ करण्याची गरज पडली का?
नाही नाही, आम्हाला कुठे धावपळ नाही गरज पडली नाही.
मग या कामाविषयी
जो जो भी लोगों ने मेरे को मदद करने का मौका दिया, इसमें मैं सबका शुक्रिया अदा करता हूं. और सबसे पहले कांग्रेस पार्टी के नगर सेवक अत्थर भाई दूल्हेशाह रहमाननगर के नगर सेवक, इनका शुक्रिया अदा करता हूं कि मुझे ये काम करने के लिए आगे बढ़ाए. और आमदार साहब हमारे हंबर्डे आमदार साहेब यांचा पण धन्यवाद करता हूँ. आणि हे सर्व शासन अधिकाऱ्यांचा सगळ्यांचा धन धन्यवाद मी करतो.